आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु जगदवंदनीय जगत उद्धारक देवमान्य संत मान्य विश्वमान्य जगमान्य माझे श्री तुकोबाराय. आणि या तुकोबारायांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा हितपर प्रकरणातील अभंग आजच्या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कीर्तन सुरुवात करण्यापूर्वी छोटासा परिहार देणे हे वक्त्याचं कर्तव्यच ठरतं. ज्या ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या छत्रपती शिवाजी राजांच्या पावनभूमीमध्ये असणार छोटस मोठस गाव उक्कलगाव आणि या ग्रामस्थांतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने चालणारा हा दरवर्षीप्रमाणे दरवर्षी ना हा, तसेच सार्वजनिक शिवजयंती मंडळ, तसेच ज्यांनी माझी तारीख घेतली असे असणारे प्रताप भैया पिंपळे यांनी माझी तारीख घेतली, मी त्यांचा आभार मानतो आणि पुढील कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आजच्या कीर्तनाचा प्रतिपाद्य विषय असा आहे की अभंग जगद्गुरु तुकोबाराय यांचा, आणि या अभंगातून माझे जगद्गुरु तुकोबाराय आपल्या हिताच्या ठिकाणी जागा असणाऱ्या मुलांच्या मायबापांना धन्यता देतात. मग पहिला प्रश्न असा निर्माण होतो, असे तरी पुत्र कोण? तरी या महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या छत्रपती शिवाजी राजांनी स्वतःच धरुष्ट रक्त वाहून ज्यांनी दिल्लीच्या तख्ता तख्तापर्यंत या स्वराज्याची स्थापना केलेली आहे ना, ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव तालुक्यापुरतेच नाहीये, जिल्ह्यापुरतेच नाहीये, महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर या भारताच्या कणाकोपऱ्यापर्यंत, मातीच्या कणाकणापर्यंत माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं नाव आहे. अशा छत्रपती शिवाजी राजांच्या आई वडिलांना माझे जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात. तर का तर त्यांचे आई वडील पुण्यवान आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, किंवा गोमट्या बीजांचे फळही गोमटी. महाराज, बीज जर चांगला असेल ना तर रोपटही चांगलंच जन्माला येऊ शकतं. मग तुम्ही म्हणता येथे काही शंका आहे का हो? बीज है बबुल का हम कहा से खाए. बाबळीच्या झाडाला आंब्याची कैरी लागू शकते का? हे बिस्तुले लागू शकते का रे? हे हे बिस्तुले लागू शकते का? बाबळीच्या झाडाला आंब्याची कैरी लागू शकते का? तू रे उठ, तू पिवळ्या शर्टवाला उठ उठ. लागू शकते का? करेक्ट, टाळे वाजवा. बाबळीच्या झाडाला आंब्याची कैरी लागू शकत नाहीये. मग तुम्ही म्हणता येथे शंका आहे, असं का? तर त्याचे एक कारण आहे. पूर्वी काळामध्ये हिरण्यकश्यपूची पत्नी कयादू आणि त्या कयादूला इंद्रदेव चोरून नेत असताना नारदाचं लक्ष गेलं. नारदाने हाक मारून सांगितली, हे इंद्रा, अरे ती महान पतिव्रत आहे, ती तिथेच सोड. तिने जर शाप दिला ना तर तू जळून खाक होशील. तर का
तिची देवा वरी सत्ता तिची देवा,
वरी सत्ता तिची देवा, वरी सत्ता तिची देवा,
तुका म्हणे पतिव्रत,
तुका म्हणे पतिव्रता,
तुका म्हणे पतिव्रत,
तुका म्हणे पतिव्रता,
तिची देवा वरी सत्ता तिची देवा,
वरी सत्ता तिची देवा, तिची देवा.
देवा.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिथेच सोड. तिथेच सोडली आणि ती नारदाच्या आश्रमामध्ये जाऊन ती राहू लागली. आणि त्या नारदाच्या मुखामध्ये माझ्या भगवान परमात्म्याचं अखंड नामचिंतन चालू असल्या कारणाने त्या नामचिंतनाचा परिणाम कयाधूच्या पोटात असणाऱ्या भक्त प्रल्हादावरती झाला. तरी मी सांगत नाहीये, माझे भगवान श्री ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये वर्णन करतात.
उद्धवाला दला कृष्ण दाता, हो उद्धवाला दला कृष्ण दाता. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला दला कृष्ण दाता, उद्धवाला दला कृष्ण दाता.
सत्वर
उद्धवाला धला कृष्ण
सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लादला कृष्णदाता. हिरण्यकश्यपू एवढा पापी, मग भक्त प्रल्हाद का हो जन्माला आला? तर त्याचं एक कारण आहे, त्याची आई पुण्यवान होती म्हणून. सुशोल मात्र पुण्येन पित्र पुण्येन चतुर्था दतांश पुण्येन आत्म पुण्येन सौभाग्यता. शीलवान पुत्र जन्माला येण्यासाठी आईच पुण्य लागतं, विद्वान पुत्र जन्माला येण्यासाठी बापाचं पुण्य लागतं, उद्धार पुत्र जन्माला येण्यासाठी वंशाचं पुण्य लागतं आणि भाग्यवान पुत्र जन्माला येण्यासाठी स्वतःच पुण्य लागतं. तरी नाही महाराज, त्याच्या उलट उन्मद मात्र दोषेन पित्र दोषेन मूर्खता, कर्पांश दोषेन कर्मदोषेन दारिद्रता. उन्मत्त पुत्र जन्माला येत असतो ना तर तो आईच्या पापाने, मूर्ख पुत्र जन्माला येत असतो ना तर तो बापाच्या पापाने, कंजूस पुत्र जन्माला येत असतो ना तर तो वंशाच्या पापाने, आणि दारिद्र्य पुत्र जन्माला येत असतो ना तर तो स्वतःच्या पापाने. मग नाही महाराज, ज्या अर्थी शीलवान आणि विद्वान पुत्र जन्माला येत असतात ना तर त्या अर्थी त्यांचे आईवडील पुण्यवान असतात. पण ज्या अर्थी त्यांचे आई वडील पुण्यवान असल्या कारणाने माझे जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या आई वडिलांना धन्यता देतात. हेच अभंगाचं प्रथम चरण.
आपुली आईता आपुली आईता आपुली आईता जो असे जागता, हे आपुली आईता आपुली आईता आपुली आईता जो असे जागता.
आपुलिया हिता, आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता आपुलिया हिता, आपुलिया हिता,
आपुलिया हिता जो असे जागता.
ए आपुलिया हिता, आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता, आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता.
आपुलिया हिता,
आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता. आपुलिया हिता, आपुलिया हिता, आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्या पुत्र, कुळी कन्या पुत्र, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. कुळी कन्या पुत्र, कुळी कन्या पुत्र, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
माता पिता तयाची,
धन्य माता पिता
तयाची,
कुळी कन्या पुत्र, कन्या पुत्र,
कुळी कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक. कुळी कन्या पुत्र, कुळी कन्या पुत्र, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक.
ए आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता हो, धन्य माता पिता तयाची.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता, धन्य माता पिता तयाची,
तयाची तयाची.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. धन्य माता आणि नंतर पिता असं का? तर त्याचे एक कारण आहे. पहिला क्रमांक मातेला आणि दुसरा क्रमांक हा पित्याला आहे. संतांचं वाङ्मय हे शास्त्राच्या आधारे आहे. जसं शास्त्र मातृदेव भव तसं दुसऱ्या क्रमांकाला पितृदेव भव. तसं संतांचं वाङ्मय आधी माता आणि नंतर पिता. हो, तर त्याचं दुसरं एक कारण आहे. बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्यावरती काही महत्वाचे संस्कार घडवण्यामध्ये पहिला क्रमांक हा मातेचा आहे आणि काही दिवसांनी संबंध हे पित्याचे आहे. मग नाही महाराज, त्याचं तिसरं एक कारण आहे.
आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचा अस्तित्व असतो. छोट्या छोट्या संकटाकरिता ही आई असते, पण मोठ्या मोठ्या डोंगरासारख्या संकटामध्ये हा आपला बाप असतो. पहा माऊली, कल्पना करा, आपण जर एका रस्त्याने चालत असताना आपल्या जर पायाला ठेच लागली ना, आई ग, असा सहज शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो, पडत नाही? मग आपण जर एखादा मोठा हवे पास करत असताना एखादा जर ट्रक आला ना, अरे बाप रे, असा सहज शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. म्हणूनच माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की धन्य माता नंतर पिता. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आई वडील हेच त्यांचे दैवत आहेत. पण या कलियुगामध्ये आई वडिलांना मानतो कोण? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आईची माया या जगाला कधीच कळणार नाही. हो आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. अहो अर्ध्या रात्री या उठणार कोण? आईच. मग जेवायला वाढणार कोण? आईच. मग पप्या जेवायला बसला, दोन घास खाल्ला आणि आपल्या आईला विचारला, कोणी केली भाजी? आपल्या आईने काही बोललं नाही, कारण काय बोलावं तर पप्या ताटून उठून जाईल. एवढा मोठा घोरबाप कुठेच नाही. पप्या पुन्हा आपल्या आईला विचारला, कुणी केली भाजी? तेव्हा मात्र आपल्या आईच्या तोंडातून एक शब्द निघाला, मी नाही केली. मग कुणी केली? अरे तुझ्या बायकोने केली. असं आहे वय. म्हणजे आई म्हणलं की चालत नाही, बायको म्हणलं की आई कळत नाही तुला, रोज दहा हजाराचं किराणा घरी आणतो, दिवसभर माणूस काम करून थकून येतं आणि संध्याकाळी असली पातळ भाजी, एवढी असली भाजी कुठं असते का? आईने म्हणली बाबा मी नाही केली, तुझ्याच बायकोने केली. असं आहे अग मग हा पातळ आहे पण टेस्ट छान आहे की. हा मूर्खा, अरे बायको म्हणलं की टेस्ट छान आहे आणि आई म्हणलं की चालत नाही. तर बघू तर असे काय नमुने आहे तिथं. बायकोने केली का? बर, मग नवीन हाय, चालायचं असतं, नवीन आहे. बायको म्हणलं की चालतं, पण आई म्हणलं की चालत नाही. असं आहे विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
अगं नवीन हाय, चालायचं असतं. आपलीच गाडी, आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, हातात बिडी आणि ओढतोय काडी, आणि त्याची बायको जाडी जाडी, आणि आई मात्र हटकोळी. तर का आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे,
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे,
आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे.
ए आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे,
माँ बाप को कोई नहीं माने हो, माँ बाप को कोई नहीं माने, औरत को बहुमान, औरत को बहुमान. आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे,
ए आई रे बेईमान दुनिया,
आई रे,
आई रे बेईमान दुनिया, आई रे.
आई
आई रे बेईमान दुनिया, आई रे. माँ बाप को कोई नहीं माने, औरत को बहुमान. म्हणून आई वडिलांना किंमतच नाही हो. आई वडिलांना किंमत आहे का? आणि पेपर झाले का रे पोरं तुमचे? पेपर झाले का? नाही झाले. अरे कॉप्या करून पास नका हो, अभ्यास करा जरा. एक सखाराम, एक सखाराम आणि तुकाराम. तुकाराम होता हुशार, पण सखाराम होता ढ.
सखाराम तुकारामच्या कॉप्या करू करू पास व्हायचा. आता दहावी पास झाले, बारावी पास झाले, सखाराम काय केला, तुकारामच्या कॉप्या करू करू पास व्हायचा. आता नोकरीची वेळ आली, नोकरी लागायची. मास्तरनी तुकारामला बोलवलं. तुकारामला पहिला प्रश्न विचारला, तुझं नाव काय? तो म्हणला नरेंद्र मोदी. म्हणलं भारताचे पंतप्रधान कोण? नरेंद्र मोदी. भारत स्वातंत्र्य केव्हा झाला? तो म्हणला एकोणीसशे बेचाळीस पासून प्रयत्न चालू होता आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वातंत्र्य झाला. मास्तर म्हणलं शाबास, माणूस चंद्रावरती राहू शकतो का? तो म्हणला शास्त्रज्ञानांचा शोध चालू आहे. मग आता तुकाराम पास झाला आणि तुकारामने सर्व काही प्रश्नाची उत्तरे सखारामला सांगून टाकली. सखारामला, सखाराम डा माणूस, मास्तरनी सखारामला बोलवलं आणि सखारामला पहिला प्रश्न विचारला, तुझं नाव काय? तो म्हणला नरेंद्र मोदी. म्हणला असल तो दिल्लीतला, यो गल्लीतला असल, तुझा जन्म कधी झाला? तो म्हणला एकोणीसशे बेचाळीस पासून प्रयत्न चालू होता आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ला जन्म झाला. मास्तर डोक्यात, मास्तर मेलं. अरे सखाराम तू काय येड झाला की काय? सखाराम म्हणला नाही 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 नाही, शास्त्रज्ञानांचा शोध चालू आहे, अजून काही सिद्ध झालं नाही. काय सांगाव. आणि असले पोरं ना महाराज, लई विचित्र पोरं. अहो घराचं सांभाळ बाप करत असतो, घराचं सांभाळ, पण बापाचं सांभाळ करणारी मुलगीच आहे. मुलीची क्वालिटी बघा ना, घरात कोणी पाहून रडे येऊ द्या आणि चहाला दूध नसू द्या, पाच रुपयाचा ठोकळा पोरगी मुठीत दाबते, फुलपत्र वणीच्या खाली जागते, मागच्या दरवाजातून दूध आणती, पा चहा चहा पिऊन पाहुणा रिटर्न, आईला टेन्शन नाही. मुलीची क्वालिटी. पोराला बरं दूध आणायला पोराला ते एक तर जातच नाही, नुसतं पाय आपटितो. अरे काय पाय आपटितो बा? मग मला चॉकलेटला दोन रुपये. मग आता पाचचं दूध सातवर गेलं, मग जाताना नीट मागच्या दरवाजात जात नाही, पाहुणे पुढे जात, दोन्ही ठोकळ्या तांब्यात टाकतं, दूध आणाय निघालो. अरे तू काय बियांजेतला खोडखोडा वाचतो का करावचा?
तुला म्हणजे तुला काय बोंबाटच कसा करतो, तुला म्हणजे काय बापाची इज्जत बिज्जत काय आहे का नाही? ही अशी पोरं ना लई चित्र असतात महाराज, काय सांगू, लई चित्र पोरं असतात. एक पोरग काय केलं, ते लई कालवा करतो, माझ्या पुढे बसलं होतं, लईच कालवा करायचं. आम्हाला गाप बोलू नको, तर मला तूच गा बस. मग गावकऱ्यांनी कीर्तन करायला तर मला बोलवलंय, तर म्हणलं गप, मग एका प्रश्नाचं उत्तर दे. मी मला विचार. तो म्हणला रावणाला तोंड किती? मी म्हणलं दा. मग तू एका अंगाव कसं झोपत असल? अरे तुझ्या घरी येऊन झोपणार आहे का? लय पोरं भयानक भाऊ, त्यांच्या वाटत जात नाही मी, लयच भयानक पोरं असतात.